आता पीठ पण थोडं दळण करण्यातच अख्खा दिवस गेला माझा.
आता बिडू कुठं आहे?
डॉक्टर म्हणतात पीठ चाळू नका, सगळं त्या ह्याच्यात असते मग चोथ्यात सत्व जीवनसत्व, तर चाळायचं नाही. आता शेवटी पीठ लय दिवसाचं समजा झालं तर त्याच्यात आळ्या बिळ्या काय निघतात का नाही सांगा बरं. आळे म्हणा काय बिस्कुट म्हणा काय, कधी चांगलं दळून येते कधी मोठं. तर तसंच करायचं का चपात्या सांगा. तर मला म्हणतात की नाही की चाळू नको पिठाला. काय करू कोणाचं ऐकू, मी तर चाळून घ्यायला. आता थोडंसं पीठ राहिले तेवढं, आता पंधरा दिवसाचं पीठ आहे तर नको का चाळायला मग. आता आळ्या होत्यात पेटामध्ये गव्हाच्या म्हणा कशा, ते दिवस झाल्यावर नाही का होत्यात जाळ्या बिळ्या, म्हणून मी चाळते. ती म्हणतात नको चाळू. आता पीठ मळते. तर ती जे तर नाही का चिकन आणली तर माझ्याकडं पीठ मळून चपाती तर होतील. तर भात करून ठेवला आहे, तर तिने दुसरं तांदूळ आणते म्हणली. कसं करू आता, डबल डबल भात होतोय आता. म्हणजे चिकन आणल्यावर जरा चांगलं तांदूळ मग तिनं कोलमचं तांदूळ घेऊन यायला लागले. तर आता काय करायचं, डबल डबल भात होतोय. मला माहीत नव्हतं ती तांदूळ आणणार म्हणून, म्हणून केला भात मगाशी. आहे का नाही डबल डबल ताप. साध्याच चपात्या करते आता, पीठ नाही ज्वारीचं म्हणून. चिकन संग खरं तर मटणासोबत ना भाकरी ज्वारीची पाहिजे, पण आता भाकर पीठ नाही नेमकंच मोक्यावर. तर ती ज्वारी नीट करायला घेतली तर अख्खा दिवस पुरला नाही. तर पाच सात किलो ज्वारीला, पाचच किलो असं मला तर वाटते, पण तेवढं ज्वारीला नीट करायला इतकी घाण त्याच्यात, इतकी घाण, जाळ्या आळ्यान झाल्या सगळ्या.